आता ते किरण जाधव साहेब काय त्यांचं पद काय आहे आता हम्म, कोणत्याही पेपरमध्ये बी छापून आलं नाही. ते येण्यामागचा <clears throat> उद्देश काय आहे? आता ते येऊन जर महापालिकेच्या आयुक्ताची कौतुक केलं असेल, तारीफ केली असेल, हे त्यांच्या कर्मचारी वर्गानुसार ते काय म्हणून कौतुक केलं एक आश्चर्याची बाब आहे. जालना महापालिका तर पहिले व्हायलाच नाही पाहिजे होतं, ही आमची मागणी होती. त्याच्या विरोधात मुख्य सचिवाला सुद्धा नोटीस गेलेली आहे हायकोर्टातून, जिल्हाधिकारी तत्कालीन त्यांना नोटीस गेलेली, स्वतः खांडेकरांना नोटीस गेलेली. हे महापालिका करून काय कौतुक करायचं काम? आणि आता इथलचा वर्ग जे परेशान आहे, व्यापारी वर्ग आहे आणि अन्य जनता परेशान आहे. इथं पंधरा दिवसाला एकदा पाणी देतात. स्वच्छतेच्या नावाने बोमाबोम आहे, सगळीकडे घाण कचरा सगळीकडे साठलेले. माझ्या घरासमोर कचरा आहे. ह्या गेल्या दोन वर्षापासून यांना बोलतो तर ते त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि लाईट कुठं रस्त्यावरचे लाईट नाही, कुठं कॉलनीमध्ये लाईट नाहीये. लाईटची बोमाबोम गेल्या दहा वर्षापासून लाईट बंद आहे. अरे महापालिकेच्या आडमध्ये काय किती फंड यायला लागले, कुठं टेंडर निघते, काय कुठं चालू आहे हे ह्यांनाच माहित आहे. ह्याची चौकशी व्हायला पाहिजे अगोदर. ते आयुक्त कोण येऊन गेले काय ह्याच्या अगोदर जे महापालिका हे महाराष्ट्राचे जे डीएमए किरण कुलकर्णी साहेब त्यांच्याकडे फाईल पडलेली, आता ते बी बदलून गेले. ते मला वाटतं आता अं, निवडणूक आयोगमध्ये गेलेले ते. अरे कोणी कारवाई करत नाही, विनाकारणचा आपला टाइमपास चालू आहे. लोक काही बोलत नाही, लोकांचं काही गंभीरतेनं घेत नाही. सुविधा नसताना सुद्धा लोकांवर टॅक्स वसुली करायला लागले. ही कोणती पद्धत आहे? अगोदर सुविधा द्या, नंतर घ्या ना टॅक्स वगैरे काय करायचं. आज तुमच्याकडे काय पूर्ण गावात धूल आहे, कुठं साफसफाई होत नाही, मच्छरांनी लोक बेजार झालेले. आता एक चांगली गोष्ट यांनी दाखवायचं, इतके राज्य शासनाकडे जेवढे डिपार्टमेंट आहे तेवढे डिपार्टमेंट यांच्याकडे आहे, त्याच्यातून एक किंवा दोन यांनी चांगलं दाखवावं त्याने, आम्ही लोकांना चांगली सेवा देतो आणि म्हणून आम्ही टॅक्स वाढवून घेतो, हे लोकांसमोर येऊन सांगायला पाहिजे. आणि हे टॅक्सचं जे पेंडिंग आणि नंतर जमा करतात ह्याचा मागचा गोड बंगाल वेगळंच आहे. ह्या लोकांनी आता पन्नास शंभर कोटी रुपये जमा करायचे आणि सगळे बोगस काम झालेले का नाही झालेले कोण तपासणी करणार आहे? नफा फंडात जे जेवढे कामं झालेले हे याच्यातले कमीत कमी ऐंशी टक्के कामं बोगस असतात. याची पूर्ण तपासणी करून नंतर बिल द्या ना. आम्ही कुठं काय म्हणतो, ही नेहमी नेहमी ही तिसरी का चौथी टर्म आहे, ह्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीनं काम करायचे.
आता कोणी बोलत नाही. इथलचे जिल्हाधिकारी त्याच पद्धतीने कोणी चौकशी लावून चौकशी करत नाही. आता अनेक भानगडी आहे. आम्ही तक्रार करायची कोणाकडं? सगळे इथून तिथं हमया उपसचिव जे आहे त्यांच्यापासून सगळेच मिली भगतमध्ये ह्यांनी महापालिका करून टाकलेली. आणि आता हे जे जे बी जाधव वगैरे येऊन गेले, यांनी अगोदर जनतेमध्ये सांगायला पाहिजे होतं की आम्ही यायला लागलो बाबा, काय अडचण असेल तर आम्ही तुमचं अडचण दूर करू, काय सुविधा पाहिजे ते त्याच्याबद्दल आम्ही ह्या आयुक्तांना सांगू. आणि जनतेच्या हितासाठी त्यांनी लोक लोकांना बोलायला पाहिजे होतं, एक जनतेची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होतं. कुठं आले कुठं गेले हे उगाच आपलं.